डॉक्टर महेश कुलकर्णी यांचा वाढदिवस उत्साहात साजरा. वैद्यकीय क्षेत्रामध्ये नावलौकिक असलेले डॉक्टर महेश कुलकर्णी यांचा वाढदिवस पत्रकारांच्या वतीने शासकीय विश्रामगृह येथे साजरा करण्यात आला. यावेळी महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाचे जिल्हा संघटक सुधाकर फुले, रेणापूर तालुका अध्यक्ष शरद राठोड, रेणापूर तालुका संघटक वाल्मिक केंद्रे व इतर मान्यवरांच्या उपस्थितीत वाढदिवस साजरा करण्यात आला. डॉक्टर महेश कुलकर्णी हे संयमी व दिलखुलास व्यक्तिमत्व असून त्यांच्या या व्यक्तिमत्वामुळे अनेक रुग्णांना फायदा होतो. जेणेकरून कसलाही रुग्ण उपचारासाठी आल्यावर त्याला चांगले बोलणे आणि चांगला सल्ला देणे हे त्यांचे कर्तव्य समजून काम करत आहेत. रेणापूर तालुक्यात गेली 10 वर्षापासून शासकीय सेवेत काम करत आहेत. रेणापूर तालुक्यात कुठलंही कार्यकर्ता तळमळीने महेश कुलकर्णी यांचे नाव घेताना दिसत आहे. हेच त्यांनी केलेल्या कामाची पावती आहे. त्यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांचे मित्रपरिवार, हितचिंतक व नातेवाईक भरभरून शुभेच्छा दिल्या आहेत. Rajmantra News साठी सुधाकर फुले, लातूर.